आज आहे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. टोमॅटोला बाजारभाव काय मिळतात बघूया. आता आंबेगावचे व्यापारी आहेत. साहेब, काय आज सव्वीस तारखेला बाजार, सॉरी पंचवीस तारखेला बाजारभाव?
आज साहेब हायब्रिड टोमॅटो साडेसहा ते सात रुपये गेले विरांग आणि आर्यमान. साऊ टोमॅटो साडेआठ ते नऊ रुपयापर्यंत गेले. ते जरा थोडे माल आवक वाढली, उष्णतेमुळे माल वाढले, थंडी कमी पडली दोन तीन दिवस, त्याच्यामुळे थोडी आवक वाढल्यामुळे बाजारामध्ये थोडी आणि पुढे विक्रीला पण थोडा फरक पडला. माल वाढल्यामुळं पुढली पण मार्केट डाऊन झाल्यामुळे थोडा प्रॉब्लेम आला.
बाजार डाऊन झाले,
हा, आज नऊशे रुपयापर्यंत दिसी
मग काय बाजार वाढतील?
बाजार. सर आता काय झालंय, उष्णतेमुळे माल वाढलेत. आज फुल आवक होती मार्केटला.
किती असेल आवक अंदाजे?
आज माझ्या हिशोबाने सात आठ दहा हजार आवक असेल.
अच्छा, आठ दहा हजार. चला धन्यवाद. आपण पाहतोय नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये थोडेसे बाजार कमी झालेले आहेत, एक पन्नास साठ शंभर रुपयाने. भाऊ नमस्कार, कुठून आले?
बीडून.
बीडवरनं. काय भाव मागतायत?
मागतात सातशे आठशे.
सातशे आठशे. किती क्रेट आहेत?
दोनशे.
दोनशे. कितवा तोडा आहे?
दुसरा.
आतापर्यंत किती क्रेट गेले?
आतापर्यंत काय चालू झाले आता?
आता दुसरा तोडा आहे ना. बर बर. मला सांगा, एकरी खर्च किती येतो?
एकरी एक लाख रुपये.
एक लाख रुपये. एवढ्या लांब यायला परवडतं का?
चालू आता बारा महिने असतो.
अच्छा, बारा आहे म्हणे. हे किती वर्ष इकडे यायला?
हे दहा पंधरा वर्ष झालं असेल.
काय मार्केट कमिटीला काय सूचना?
काय नाही, काय.
काय सूचना काय नाही. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक चांगली, साधारण एक आठ ते दहा हजार क्रेटची आवक झालेली आहे आणि बाजारभाव थोडेसे डाऊन झालेले आहेत. भाऊ नमस्कार, कुठलं गाव आपलं?
नमस्कार. गुंजावाडी.
आरवी गुंजावाडी.
हा.
कुठली व्हरायटी घेऊन आले?
साऊथ.
काय भाव मागतायत?
सहाशे रुपये.
सहाशे रुपये. कितवा तोडा आहे?
तोडा चौथा तोडा आहे.
चौथा तोडा आहे.
हो.
बरोबर. एकरी खर्च?
एकरी खर्च पन्नास हजार झालाय.
पन्नास हजार झालाय.
हो.
यंदाचा सीझन कसा गेला?
यंदा सीझन आहे बाजार, त्याच्यामुळे चांगला सीझन आहे.
सीझन चांगला आहे.
हो.
बरोबर.
जास्त घेतात, आम्ही कमी घेतो.
नमस्कार मावशी, काय चिडचिड चालली?
हा?
काय झालं? काय
आम्ही कोणी
काय काय मावशींना काय? हो मावशी का रागावल्या?
नाही नाही पाच पाच घेतले.
तर काय भाव मागतायत? अच्छा, तुम्ही घेतले होय. बर बर. काय भाव घेतले दादा? काय भाव घेतले?
असं नाही, हे असं अडून नाही धरायचं.
नाही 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 नाही. गाडी दिली ना गाडी दिली.
भाऊ नमस्कार, काय सांगताय, काय भाव?
गाडी गाडी दिली.
सातशे साडेसातशे
पाचशे दिली सगळे दिले.
हा? काय बाजार भाव?
सगळे दिले तुम्ही सगळे घ्या ना.
साडेआठशे साऊ. आणि मेघदूत आर्यमान?
ते आहे पाचशे सहाशे साडेसहाशे सातशे.
पाचशे साडेसातशे.
माणसाला कसं आधी म्हणले पाच
काय बाजार डाऊन कशामुळे झाले?
लगेच
ऐका ना,
दोन दिवस झाले जरा थोडी थंडी कमी झाली,
काय कॅरेट आहे मला?
नाही त्यांना
आवक वाढायला लागली.
अच्छा, आवक वाढायला.
असं नाही, शब्दात बदल
आम्ही पाचच माग
ए अरे भांडू नका, भांडू नका
नाही करायची.
ए, अरे
मावशी,
अरे आम्ही पाचच
पाचच आहे, देऊन टाक
भांडू नका,
त्यांना अख्खी गाडी
मागत आहे.
अहो
दिली.
भांडू नका
पाचशे मी
अरे तू पहिला म्हणला पाच.
त्यांना पहिले सांगितलं.
मावशी, भांडू नका
मी काय म्हणतोय, त्यांना म्हणलं पाच
पहिला पहिला काय म्हणला तू? ए, तू तूच म्हणला ना पहिला.
मावशी, भांडू नका, देऊन टाका. काय असेल ते सब.
तुम्ही तुम्हाला म्हणले पाचशे रुपयांनी
नाही.
पाच नाही द्यायची तर दहा दे,
इमानदारी तूच म्हणला.
नाही नाही त्यांना म्हणलं अख्खी गाडी घेणार आहे का?
ए, दहा दे, चल. अरे तूच म्हणला बा.
म्हणलं हो घेणार आहे.
तीन खाली उतरा इकडे मला माहिती आहे.
अहो देऊन टाका ना,
तूच म्हणला मला पाच देतो.
ए, ए,
मग मी ही नाही देणार,
अरे
गुड्डू कुठे रे गेला? गुड्डू
नाही नाही
अरे तूच म्हणलाय.
कुठे?
मी हे देणारच नाही.
ए बाबा, ए.
ए बावली, तूच म्हणलाय पाच तुम्हाला.
अहो देऊन टाका ना, काय जो बाजारभाव आहे तो देऊन टाका.
नाही अहो ते मग देणार नाही, मग अख्खी गाडी काय करणार ते?
शब्द माझा शब्द काय होता?
देतोय पाच.
पाच कॅरेट देणार हा शब्द आहे.
हा हा पाच तू त्यांना म्हणला होता, पाच त्यांना
अहो गाडी
त्यांना म्हणला मला यांना पाच द्यायचे, मी हे दोन कॅरेट नाही देणार.
होता. हा, आणि
मग
ए, ए, ए,
हा तेच म्हणले.
बरं दोनचं पैसे द्या त्याला.
शेतकरी.
लगेच देणार.
अरे दे- देतो ना पैसे.
हा द्या. नाही दोन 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 दोन
खाली करा. अजून नाही, अजून पाच
ए दादा,
ए
पाचचा शब्द आहे.
आता काय म्हणले दोनचं पैसे नाही.
नाही नाही
तू काय म्हणला?
रांजा मी काय काय आपले काय चोरी करते का?
आता तो त्यांचे पाच त्यांना द्यायलाच देतो म्हणला,
जे आहे ते आहे.
व्यवहार आहे तो.
हा थांबा जरा, त्या गुड्डूला
देतो म्हणला, परत नाही म्हणला.
तूच देतो म्हणला बाळा.
विचारायचं.
अरे तूच म्हणला.
वाद करू नका, वाद करू नका.
ए गुड्डू
वाद नाही दादा. ते काय तुमचा मालक आहे का?
हेच म्हणले देतो आम्हाला.
इकडे ये ना.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव थोडेसे कमी झालेले आहेत. मावशी नमस्कार, कुठून आले?
वेल्ल्यावरून.
बेल्ल्यावरून. काय नाव?
बांगर.
बांगर. काय भाव मागतात आज?
सव्वा आठशे, आठशे,
काय अपेक्षित आहे?
साडेआठशे, नऊशे.
साडेआठशे नऊशे.
मोबाईल येणार ना
दादा नमस्कार, तुम्ही कुठून आले?
आठशे साडेआठशे, आठशे साडेआठशे पोत लागत.
तुम्ही कुठून आले?
आम्ही का कोठेवून कोठेवर कोठेवून
बर बर बर.
कोठेवर कोठेवून कोठेवरून आलो.
किती टोमॅटो आणले?
आठशे साडेआठशे मागत आहेत.
किती टोमॅटो आणले?
काय आता कालचा बाजार अं, हजार अकराशे होते, आज काय आठशे रुपये. परवड काय परवडत का शेतकऱ्याला?
आवक जास्त झाली म्हणतायत.
कुठं आवक एवढी झालेली?
काय करावं
व्यापारी म्हणतात आवक जास्त झाली,
कायची आवक झाली?
आता एवढा सोन्यासारखा माल असा, एवढा माल भारी असून जर तुम्ही असं या- या- याचे काय हा ना, एवढा सोन्यासारखा माल असून जर बाजार अं, एवढं कमी म्हणलं कसं काय परवडायचं?
दोन अं, दुसरा तोडा आहे. शायनिंग पण आहे ना मला.
बाजार कमी व्हायला नाही पाहिजे.
शेतकऱ्यांना फाट्या घ्यायला
नाही नाही, पण आता मावशी व्यापारी काय म्हणतायत, पुढे बाजारभाव जास्त नाहीत,
लागलं तुम्हाला जास्त आम्हाला वाढून देणार आहेत का?
देतील ना वाढून.
कशी काय?
त्यांचं तोटा झालं तुम्ही कमी घ्याल का? हाही प्रश्न आहे. म्हणजे तुम्हाला बाजार जास्त मिळायला पाहिजे शंभर टक्के खरं आहे, पण त्यांना पण पुढे गिऱ्हाईक मिळलं पाहिजे ना. हरकत नाही. आता इकडे अजून यांचा वाद मिटलाय का नाही आपण जरा जाणून घेऊया. मावशी नेमकं काय झालं?
नाही नाही झालं नाही
काही झालं नाही. तुम्ही इथं माल घ्यायला आलते, चला तुम्हाला माल मिळालाय ना, धन्यवाद.
भेटला मला.
काय उमरजला कोणाची आवाज जिल्हा परिषदेला?
नाही ते आपल्याला नाही. तिच्यात ते
क्षेत्रात नाही आम्ही.
राजकारणामध्ये नाही तुम्ही?
नाही नाही नाही, आणि ते करायचं नाही आम्हाला.
बर बर बर.
काय करायचं?
अच्छा, राजकारणात पडायचंच नाही. सकाळी तर किती वाजता आलते?
आलतो पाच वाजता.
बर बर. कुठे कुठे माल विक्रीला नाही आता?
पुढे नेतो उमरज, गोटा, आळेफाटा, आळ, मड.
बर बर बर. या वयात सुद्धा एवढे कष्ट करता?
हा, मग करायला पाहिजे ना, असं काय सोपं आहे का जीवन?
बर बर, ठीक आहे. जीवन सोपं नाही. बर बर. भाई साहेब नमस्ते.
नमस्ते नमस्ते सर.
काय परिस्थिती आज?
काय एका दिवसात मार्केट लगेच रिवर्स करून टाकतात.
रिव्हर्स करून टाकता.
सोन्यासारखा माल एवढा जीव लावायचा.
आता पहा, तुमच्या सोबत व्यापारी आहेत, त्यांचं म्हणणं असं आहे की आवक जास्त झाली त्याच्यामुळे बाजारभाव कमी झाले. काय भाऊ, बरोबर का चूक?
चार सहा गाड्या वाढल्या साहेब, आज तीन दिवस आम्ही सारखं येतोय.
नाही नाही, अहो गणेश इंदुरेचा जो दिल्लीवाला होता तो पण गेलेला आहे काल, त्यांनी बंद केलं. म्हणजे आता हे दररोज किती गाडी भरतात, तुम्ही येताय बाईट घेता त्यांची.
हो हो.
आता आज घेतला का त्यांनी माल? कमीत कमी हजार कॅरेट रोख थांबली ना.
आता पिंपळगाव अकराशे प्लस झालंय सर, आणि इकडे लगेच एवढं रिवर्स, तिथं काय आवक होत नाही का?
काय तुमचं काय म्हणणं आहे? काय म्हणणं?
नाही, मग एवढं पाडायला पाहिजे लगेच मार्केटला. दोन अडीचशे रुपयाने मार्केट साहू एक नंबर क्वालिटी मला आणून जर एवढ्या कमी रेटमध्ये जातो, काय फायदा सांगा ना तुम्ही.
व्यापारी बाजारभाव पाडतात का? तुमचे साऊ होते का?
साहू होतो, हायब्रिड होतो.
साऊ काय भाव दिले?
साडेआठशे आणि काल दिले ते नऊशे रुपयाने.
नऊशे रुपये.
हा.
दादा तुम्ही कुठून आले? काय भाव विक्री झाली?
नऊशे, साडे नऊशे, सातशे, साडेसातशे.
काय एकरी खर्च?
लाख रुपये, लाखाच्या दरम्यान.
एक लाख. भाऊ तुम्ही कुठून आले?
मी दामंगा पाट.
तुमची कुठली टोमॅटो आहेत?
साऊ आणि एकशे आठ.
एकशे आठ. काय मार्केटला काय सूचना इथे?
आज मार्केट त्यांनी दाबलं जरा, हा डाऊन केलं.
मार्केट डाऊन केलं. बरं बरं. मग इथे मार्केट कमिटीच्या ऑफिसमध्ये का नाही सांगितलं जाऊन?
किरकोळ बाहेर दिल्ली तिकडे चांगले मार्केट आहे, ऑर्डरली चांगले, इथे डाऊन केले.
इथे डाऊन केलंय. मग मार्केट कमिटीच्या ऑफिसमध्ये जाऊन सांगायचं ना भाऊ. शेवटी तक्रार आपण नोंदवली पाहिजे, सांगितलं पाहिजे.
म्हणून आता करा आम्ही.
बरं चला ठीक आहे, लांबून येत आहे, काळजी घ्या. नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
लांडेवाडी.
लांडेवाडी. किती आणली क्रेट आज?
आज आहे पंचवीसशे.
काय भाव मागतात आज?
साडेसहाशे पर्यंत मागितल्या.
साडेसहाशे पर्यंत मागितलेत.
हम्म.
आता कितवा तोडा आहे?
तिसरा.
तिसरा. काय मार्केट कमिटीला काय सूचना?
मार्केट कमी काय शकणार
म्हणजे बाजारभाव नाशिवंत माल आहे, पैसे वेळेवर मिळतात का?
आता, काय ते बोलणार आपण काय. हा,
पैसे वेळेवर मिळतात, पैशाची काही तक्रार नाही.
पैसे मिळते वेळेवर, पैसे. हा, पैसे पैसे दिले.
बरं, व्यापारी आडतदार यांच्याबद्दल काय सूचना?
काय नाही, आता ते मागतात, कोण पाचशे मागतो, कोण सहाशे मागतो, कोण साडेसहाशे मागतो.
तुमचं टोमॅटो दरवर्षी करता?
हा, बरोबर.
यंदाचा सीझन कसा गेला?
एवढं काय खात नाही, पावसामुळे जरा नुकसान झालं, माल कमी पडले.
पावसामुळे नुकसान झालं.
हम्म.
आता काही नवीन लागवड वगैरे?
नवीन आता लागवड करायची.
सकाळी इथं किती वाजता आले?
चालू सव्वाटला.
सव्वा आठला. मग आता साडेनऊ वाजले, म्हणजे आतापर्यंत काय पडून मागतायत, कमी बाजार भाव मागतायत.
हम्म. हम्म.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावातील टोमॅटो मार्केटमध्ये पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव थोडेसे कमी झालेले आहेत. व्यापारी असं सांगतायत की सध्या थंडी कमी झाल्यामुळे आवक वाढली आणि त्याच्यामुळे बाजार कमी झाले. व्यापारी बांधवांनो, शेतकरी बांधव खूप काबाड कष्टाने टोमॅटोचं पीक पिकवतो आणि जर असे बाजार कमी होत असतील तर शेतकऱ्यांची नाराजी वाढते. नारायणगावचे टोमॅटो मार्केट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुपरिचित आहे, इथलं कामकाज चांगलं आहे असं सगळे शेतकरी सांगत असतात, परंतु बाजारभाव कमी करत असल्याने शेतकऱ्यांची नाराजी वाढते. शेतकरी बांधवांनो आणि व्यापारी बांधवांनो, तुम्ही देखील काळजी घ्या. माल निवडून शेतकरी आणतायत, परंतु बाजारभाव असे पाडू नका. जर चोवीस तारखेला एक बाजारभाव आणि पंचवीसला एकदम एवढा बाजारभाव डाऊन होणं उचित नाही. इतर ठिकाणचे बाजारभाव वाढलेले आहेत आणि आपल्याकडेच कमी का? त्यामुळे शेतकरी बांधवांच्या मनामध्ये शंका येते. आपण काळजी घ्या, टोमॅटोला अधिकचा बाजारभाव द्या, शेतकऱ्यांची लूट होणार नाही, त्यांची गैरसोय होणार नाही, शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही. व्यापारी बांधवांनो, तुम्ही काळजी घ्या. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.